सातारा शहरालगत असलेल्या प्रतापसिंह नगरातील गुंड दत्ता जाधव याच्यासह बावीस सराईत गुंडांच्या घरावर बुधवारी सकाळी सातारा जिल्हा प्रशासनाने बुलडोजर फिरवला. प्रतापसिंह नगरातील गुन्हेगारी कायमची मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलल्याचे दिसून आले आहे. शहरालगत असलेले प्रतापसिंह नगर गुन्हेगारी व गुंडगिरीसाठी ओळखले जाते. या नगरातून सातत्याने गुन्हेगारी कारवाई होत असतात. याच नगरात राहणारा गुंड दत्ता जाधव याची दहशत मोठी प्रचंड होती. खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, शासकीय कामात अडथळा असे त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले होते. पाच वर्षापासून सध्या तो मोक्का कारवाई अंतर्गत कारागृहात आहे. गेल्या आठवड्यात गुंड दत्ता जाधव याचा मुलगा अजय उर्फ ललन जाधव याने एका तरुणीच्या घरात घुसून तिच्यावर तलवारीने वार केले होते व त्याच्या साथीदारांनी पंधराहून अधिक वाहनांची तोडफोड केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा प्रतापसिंह नगर चर्चेत आले होते. गुन्हेगारीच्या वरदहस्तामुळे तेथील गुंडांनी जागा बळकावून टोलेजंग इमारती बांधल्या होत्या. प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारी आल्या आहेत, मात्र आतापर्यंत कोणतीच ठोस कारवाई केली जात नव्हती. प्रतापसिंह नगरातील वाढती गुन्हेगारी सर्वसामान्य नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचे पुढे आल्यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी गुंडांच्या घरावर बुलडोजर फिरवण्याचा निर्णय घेतला. तब्बल बावीस गुन्हेगारांची यादी तयार करून प्रशासन बुधवारी सकाळी प्रतापसिंह नगरात बुलडोजर घेऊन पोहोचले. संबंधित बावीस गुन्हेगारांची घरे शोधून त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवण्यास सुरुवात केली. दुपारी बारापर्यंत अकरा घरावर बुलडोजर फिरवण्यात आला होता. ही कारवाई दिवसभर सुरू राहणार आहे. बावीस गुन्हेगारांची घरे भुईसपाट केली जाणार आहेत. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस दलाने मोठा फौजफाटा तैनात केला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
काय लिहिता येत नाही, काय नाही. ज्यानं गुन्हा केला त्याला तुम्ही कायमची शिक्षा द्या, पण आमच्या लेकरा बाळाचं चप्पल का मोडलंय आम्ही आम्ही कुठे जाऊन राहू लेकरा बाळा घेऊन? लय आमच्यावर अन्याय व्हायला लागला, लय अत्याचार आमच्यावर करायला लागले ते.
आम्हाला काय म्हणायचं साहेब, आमच्या लेकरांना नसताना सुद्धा झोपेतून उठून नेलेत. हा, तुम्ही सीसी कॅमेरा बघा, त्यांच्यावर गुन्हा करा, हा, त्यांच्यावर शिक्षा करा तुम्ही.
ज्यानं गुन्हा केला त्याला तुम्ही काय शिक्षा, तुमच्या कानून कायद्यात बसते त्याला द्या तुम्ही शिक्षा.
आम्ही नाही म्हणतो, आमचं जर असलं तर आमच्या पोरावर शिक्षा करा.
वकिलापत्र जर गेलं ना तर वकिलाला
मात्र आम्ही
वकिलाकडे जर गेलं तर ब्लॅकमेल करायला लागले.
सुद्धा आमची परीक्षा घेऊ दिली नाही या लोकांनी.
आमचं कुणी सध्या घेणार
वकिलाला दबाव
वकिलाकडे गेलो तर वकील सुद्धा आमच्या इथं
कलेक्टर ऑफिस मध्ये
आणलाय साहेब
दखल घेणार.
गेलं आमचं कुणी घेतलं नाही.
आमचा. आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं?
काय काय पोरावर गुन्हा सुद्धा एक सुद्धा गुन्हा नाही.
घरात झोपलेली लेकरं टाकलंय आतमध्ये, आमचे घरदार पाडायचं.
हा, आता एवढी गुन्हेगारी हे वस्तीत, आता हे काही तलवारीन गोळ्या हे झाडल्या लोकांनी, काय करायचं आम्ही आता?
आणि लोक ह्या अन्याय आमच्यावर केलाय साहेब. एवढं आमचं मायबाप तुम्ही व्हा आणि आमच्या डोक्यावर छपराचा आम्हाला न्याय द्या. तुमच्या पाया पडता आम्ही.
आमची बारकी बारकी लेकरं उन्हात आहे तिथं का तिथं माझी
बारकी बारकी लेकरं रमाबाई घरकुल भेटलेला आहे ती एक
बघा, एक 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 महिना झाला डिलिव्हरी झाली
माझी पोरगी माझी
तर असते
पोरगी आता,
एक महिना झाला डिलिव्हरी होऊन पोरीला कंटाळाच्या
ती सुद्धा का- कायद्यात बसून
आणि त्यांना म्हणलं साहेबांना आम्हाला मुदत द्या एक चार दिवस द्या आम्हाला, आम्ही हाताने
पायाला
सव्वा महिना तरी बाळाला झाला ना.
पडतो.
आम्ही थांबा म्हणलं तर दोन दिवसाची मुदत द्यायला सांगितले. ते बारकं बाळ आहे माझं, ते लोकांच्या घरात ठेवलंय आता.
एकच नोटीस आलंय बघा, त्या नोटीस नाही काय नाही. आणि घरकुलामध्ये दाखले साहेब,
लय आमच्यावर अन्याय झालाय साहेब.
डिलिव्हरी झाली पोरगी माझी, त्यांना सांगतो साहेब म्हणलं मला मी स्वतः पाडतो, तुम्ही येऊन बघून जावा.
आमचं गुन्हेगार.
घरात राहतोय ह्या
हे काय?
गुंड किती आहे ह्या गुंडावरची बी अशीच आमची जी परिस्थिती झाली ती परिस्थिती ती अशी गुंडांची करा.
वस्तीत झोपडी माळापासून जी जशी दिली तशापासून किती गुंड लोक आहेत ती, त्यांची का तुम्ही आधी केली नाही?
कुठं बी त्याला
तुम्ही आधी झोपडपट्टी जर चालली ना ते पोलीस स्टेशन, त्यात किती गुंड लोक आहेत ते त्यांची पण काढायला पाहिजे नियमानं. तुम्ही आताच उठताना नियमाप्रमाणे जर मुचकी मुचकी जर घर काढचाल तर याच्यात किती अन्याय आहे आमच्या.
आमचे लेकरं बी नाही ती किती
झोपेत उठ.
पण आधी सांगितलं तर दहा बाय दहा तुम्हाला ठेवणार ती मावशी, आता पूर्ण सफाई केलं तुम्ही.
आहे ते पैसे. हा? सगळं सफाई केलंय पूर्ण या
मला काय
मग नियमाचं
आम
साहेब माहित आहे का?
चित्र आम्हाला द्यायचं होतं ना.
हा.
माझं नाव भगवान जगन्नाथ बोराडे.
हा
माझ्या मुलाचं नाव आदित्य. माझा मुलगा गुन्हेगार नाही, कसल्या किशीत नाही, काय नाही. मग त्याच्यावर किशी नाही, त्याचं काय नाही, डायरेक्ट माझ्या घर ही कसं काय आलं, घर पाडायचं माझ्या डायरेक्ट.
नोटीसच आले.
रमाबाई योजनामधलं माझं घर आहे. अजून त्या घराचं मी थोडे पैसे घालून घराचं माझं कर्ज फिटलं नाही.
बचत गट काढ काढू आम्ही कर्ज काढून घर बांधलेलं आहे.
बचत गट काढला, सगळं करून अजून फेडतोय. बचत गट चालूच आहेत माझे, असं नाही.
आणि अजून एक दिवस पण त्या घरात गेले नाही ते त्यांनी.
आणि आम्ही
आणि माझ्या पूर्ण अन्याय केला, पूर्ण पूर्ण. असं असं वाटत नाही की मला असं की माझ्या पोराला गुन्हा केला. गुन्हा केला असताना तर खरंच गुन्हेगार असताना माझं घर पाडलं असतं तर मला असं बरं वाटलं असतं.
पण गुन्ह्यातच नाही ना आमचं पोरग.
मग माझं पोरगं गुन्ह्यातच नाही, कशातच नाही, तर तुम्ही डायरेक्ट ऑर्डर कशी काढली त्याच्यावर, मला हे म्हणायचं.
तीन लेकर आहे ती साहेब त्याला. हा बायको आहे त्याची, रानामळ्यातली कामं करून धुणं भांडी करून बायको खाते त्याची.
माझं घर नसताना माझ्या आजी.
त्याला काय करणार?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.